कोपरगाव शहरातील जुन्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये एक कोटी एकोणसाठ लक्ष रुपये निधीतून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचे भूमिपूजन कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष खाळे यांच्या हस्ते करण्यात आले आहे यामध्ये मार्केट कमिटी ते नगर मनमाड रस्ता करणे आडाऊ वस्ती ते पाण्याची टाकी रस्ता करणे जानके विश्व रिद्धीसिद्धी नगर प्रमुख रस्ता पेविंग ब्लॉक बसवणे श्रीमसोबा मंदिर परिसरात पेविंग ब्लॉक बसवणे गंगामाता मंदिर परिसरात पेविंग ब्लॉक बसवणे पेविंग ब्लॉक बसवणे संभाजी जाधव घर ते स्वामी समर्थ मंदिर रस्ता येथे पेविंग ब्लॉक बसवणे आदी कामांचे भूमिपूजन करण्यात आले आहे नागरिकांना आवश्यक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले आहे या प्रसंगी मुख्य अधिकारी सुहास जगताप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते विविध कामांचं म्हणजे पेविंग ब्लॉक असतील रस्ते असतील याचं भूमिपूजन आपण आज केलेलं आहे आज खऱ्या तरी पावसाने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे अनेक दिवसापासून दडी होती आणि काल पासून चांगल्या पद्धतीचा पाऊस चालू झाला आजही चांगलाच पाऊस चालू आहे सकाळपासून रिपीट चालूच आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये सर्व नागरिक या ठिकाणी भूमिपूजनासाठी प्रत्येक ठिकाणी थांबले सर्वांनी आशीर्वाद दिले आणि जे काही काम अनेक दिवसांपासूनची बाबी होती ते आता कामा मार्ग लागत आहे मार्गी लागत आहे कुठेतरी समाधान प्रत्येकाला आहे तसंच पाण्याच्या बाबतीमध्ये पण तीन चार दिवसात पाणी येत आहे तर त्याही बाबतीमध्ये सर्व माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी समाधानी आहे आणि लवकरात लवकर त्यांच्यासाठी रोज पाणी करण्यासाठी माझे प्रयत्न आहे तर अशाच पद्धतीने सर्व नागरिक असतील सर्व माता भगिनी त्यांनी आशीर्वाद ठेवावे निश्चितपणाने बाकीचे काम आपले सर्व मार्गी लागतील त्याचा पाठपुरावा करून आपण ते सर्व काम मार्गी लावू एवढा शब्द या निमित्ताने देतो धन्यवाद